श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय पहिला श्री गणेशायन महा जय जयाजी कीर्ती जय जयाजी ज्योती जय जयाजी जय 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 हे गणपती गौरी पुत्रा मयुरेश्वरा कार्यारंभी तुझे स्मरण आले जन मोठ मोठाले विद्वान संत सत्पुरुष तुझ्या कृपेची अगाध शक्ती विघ्ने अवघी भस्म होती कापुसाचा पाड किती अग्निपुढे दयाघना म्हणून आदरे वंदना करीतसे मी तुझ्या चरणा सुरस करवी पद्य रचना दास दासगणूच्या मुखाने मी अज्ञान मंदमती नाही काव्य व्युत्पत्ती परी तू वास केल्या चित्ती कार्य माझे होईल हे आता आदि माया सरस्वती जी ब्रह्माची होय प्रकृती जी कविवरांची ध्येय मूर्ती ब्रह्मकुमारी शारदा त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन मी लेकरू आहे अजाण अभिमान माझा धरावा तुझ्या कृपेची अगाध थोरी पांगळा ही चढे गिरी मुका सभे माझारी व्या देई व्याख्यान अस्खलित त्या तुझ्या कीर्तीला न आणि भला साह्य दासगणूला रचनेस करिया आता हे पुराण पुरुषा पांडुरंगा पंढरीशा सच्चिदानंदा रमेशा पाही माम दीनबंधो तू सर्वसाक्षी जगदाधर तू व्यापक चराचर करता करविता सर्वेश्वर अवघे काही तूच तू जग जन आणि जनार्दन तूच एक परिपूर्ण सगुण आणि निर्गुण तूच कीरे माय बापा ऐसा तुझा अगाध महिमा जोन न कळे निगमागमा तेथे काय पुरुषोत्तमा या गणूचा पाड असे रामकृपा जेव्हा झाली तेव्हा माकडा शक्ती आली गोपतेही बनले बली यमुना तिरी गोकुळात तुझी कृपा व्हाया जाण नाही धनाचे प्रयोजन चरणी होता अनन्य तू त्या ते सहाय्य करीशी ऐसा संतांनी डांगोरा तुझा पिटला रमावरा म्हणून आलो तुझ्या द्वारा आता विनमुख लावू नको हे संत चरित्र रचावया साह्य करी पंढरी राया माझ्या चित्ती बसोनिया ग्रंथ कळसा नेहा हा हे भवभवान तग वरा हे नीलकंठा गंगाधरा ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा पाणी ठेवा शरी तुझे साह्य असल्यावर काळाचाही नाही दर लोखंडासी भांगार परिस करून ठेवित असे तुझी कृपा हाच परिस लोखंड मी गणू दास करी लेकरास परते मजला लोटू नको तुला अशक्य काही नाही अवघेच आहे तुझ्या ठाई लेकरांसाठी धाव घेई ग्रंथ सुगम वधवावया माझ्या कुळीची कुलदेवता कोल्हापूर वासनी जगन्माता तिच्या पदी ठेवितो माथा मंगल व्हाया कारणे हे दुर्गे तुळजे भवानी हे अपर्णे अंबे मृडानी डे ठेवी तुझा वरद पाणी दासगणूच्या शिरावर आता वंदन दत्तात्रया पाव वेगी मसी सदया, गजानन चरित्र गाया, प्रसादासह स्फूर्ती दे आता शांडिल्यादि ऋषीश्वर वसिष्ठ गौतम पाराशर ज्ञान लभी जो दिनकर त्या शंकराचार्या नमन असो आता अवघ्या संत महंता नमन माझे सर्वथा दासगणूच्या धरून हाता ग्रंथ करवा लेखन गहिनी निवृत्ती ज्ञानेश्वर श्री तुकाराम देहूकर हे भवाब्दीचे तारू थोर त्या श्री रामदासा नमन असो हे शिरडीकर साई समर्था वामनशास्त्री पुण्यवंता दासगणुसी अभयाता आता तुमचे असोद्या संत हो तुम्हा अवघ्यांच्या कृपेने मी हे करीन बोलणे दासगणू मी तुमचे ताने कठोर मजविषयी होऊ नका जी का खरी माय असते तीच बोलाया शिकविते तुमचे माझे असे नाते माय परी हो लेखणी काढी अक्षर परी तो तिच्यात नाही जोर ती निमित्ता कारण साचार लेखन रूपी कार्याला दासगणू लेखणी येथ तुम्ही धारण करा ती अवघे संत ग्रंथ रचवा रसभरीत हीच आहे प्रार्थना आता श्रोते सावधान संत कथेचे करा श्रवण करूनया एकाग्रमन निजकल्याण व्हावया संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे संत हेच सन्नितीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची संत भव्य कल्याणाची पेठ आहे विभुद हो त्या संत चरित्राचं श्रवण करा सावकाश आजवरीना कवणास संतांनी या दगा दिला ईश्वरी तत्वाचे वाटाडे संत हे चिरोकडे अमोघ ज्ञानाचे ते गाडे भरले असते प्रत्यक्ष संत चरणी ज्यांचा हेत त्यांचा ऋणी रुक्मिणी कांत आता मलरहित करा चित्त गजानन चरित्र ऐकावया भरतखंडा माझारी संत झाले बहुतापरी हीन हीन पर्वणी आली खरी अवांतर देशाकारणे जम्बूद्वीप हे धन्य, धन्य धन्य आहे पहिल्यापासून कोणत्या सुखाची ही वाण येथे न पडली आजवरी याचे हेच कारण या भूमीस संत चरण कालापासून लागत आले आहेत की नारद ध्रुव कयाधू कुमर उद्धव सुदामा सुभद्रावर महाबली अंजनी कुमार अजातशत्रु धर्मराजा शंकराचार्य जगद्गुरु जे पदनतांचे कल्पतरू जे अध्यात्म विद्येचे मेरू याच देशी झाले हो मध्ववल्लभ रामानुज यांचा ऋणी अधोक्षज ज्याने धर्माची राखिली लाज निज सामर्थ्य दावनिया नरसी मेहता तुलसीदास कबीर कमाल सूरदास गौरंग प्रभूच्या लीलेस वर्णन करावे कोठवरी राजकन्या मीराबाई तिच्या भक्तीस पार नाही जिच्यासाठी शेषशाही प्राशिता झाला विषाते गोरख मच्छंद्र जालंदर जे योग योगेश्वर ज्यांचा नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लीलेचा ज्यांनी नुसतीच हरिभक्ती करून साधला श्रीपती ते नामा नरहरी सन्मती जनी कान्हो संत सखो चोखा सावता कुर्मदास लामाजी पंतपुण्य पुरुष ज्यांच्या कारणे बेदरास गेला महार होऊन हरि मुकुंदराज जनार्दन बोधला निपट निरंजन ज्यांची चरित्रे गायन केली मागे महिपतींनी म्हणून त्यांची नावे येथ न ना साकलले आता देत नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्ती विजय भक्तमाला त्यानंतर जे जे झाले त्या त्या संतान मी गायले ग्रंथ असती तीन केले ते पहा म्हणजे कळेल की त्या संतांच्या तोडीचा संत श्री गजाननसाचा या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तर मी जी मागे गायली संत चरित्रे असती भली ती सारांश रूपे सांगितली त्रयग्रंथातून विभुध हो आता हे सांगोपांग चरित्र कथितो ऐका सांग मम सुदैवे आला योग हे चरित्र रचण्याचा जो प्रथमताच मी पाहिला अकोटा सन्निध संत भला तोच मागे राहिला याचे ऐका कारण माळा आधी मग मेरुमणी जोडीती तीचा आजी झाली स्थिती या चरित्र रचण्याची शेगाव नामे वरहाडात ग्राम आहे प्रख्यात खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेथ मोठा ग्राम लहान साचार परिवैभव त्याचे महाथोर ज्याचे नाव अजरामर झाले साधू मुळे जगत्रयी त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदया आले जे सौरभे वेदिते झाले या अखिल ब्रह्मांडा हा शेगाव खाणीचा हिरा गजानन होय साचा प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने वानितो मी ते आता अवधारा गजानन चरणी धरा येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका गजानन चरित्र मेघ तोर तुम्ही श्रोते अवघे मोर चरित्ररूपी वर्षता नीर नाचाल वाटे निसंशय शेगावचे पौरवासी परमभाग्याचे निश्चयसी म्हणून लाधले तयांसी गजानन हे संतरत्न जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लाभ चरण संत श्रेष्ठ देवाहून ये विषयी शंका नसे रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवणी पंढरी क्षेत्री येऊनी कार्तिकीच्या वारीला माझ्या मनी हेत होता गावे गजानन चरित्रा परी त्याची तत्त्वता संगत नाही लागली त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्रांची योजना या समर्थी खऱ्या संतांचे धोरण न कळे कोणा कोणालागोनं महापुरुष गजानन आधुनिक संत चुडामणी या महापुरुषाचा ठाव ठिकाण कोणचा व पत्ता त्यांच्या जातीचा इतिहासदृष्ट्या न लागे की जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण न कळे कोणा लागून ते ब्रह्माचं पाहून निश्चय त्याचा करणे असे जो का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाण तेज त्याचे पाहून ज्ञाते तल्लीन होती की तेथे त्या हिऱ्याची खाण आहे कोणची हे विचारी आणण्याची गरज मुळीच राहत नसे आईनं तारुण्या भीतरी गजानन आले शेगाव नगरी शके अठराशा भीतरी माघवद्य सप्तमीला कोणी कोणी म्हणती जन श्री सम समर्थांचे जे का स्थान त्या सज्जनगडाहून या देशी आले हे परी याला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा परी काहीतरी असावा अर्थ त्यांच्या म्हणण्यात लोक अवघे भ्रष्ट झाले नाना यातने गांजले त्यांच्यासाठी वाटते केले कौतुक ऐसे समर्थांनी जगाचा करण्या उद्धार गजानन रूपे अवतार धरून आले महिवर पुन्हा समर्थ सिद्धयोगी कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी ऐसा भूमीवरी जगद्गुरूंनी केला असे गोरख जन्मला उकिरड्यात कानिफा गजकर्णात चांगदेव नारायण डोहात योनी वाचून प्रगटले तैसेच येथे काहीतरी झाले असावे निर्धारी गजाननाची अंगे सारी होती योगाची अवगत हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळेल तुम्हाला लागून योगाचे अगाध महिमानं त्याची सरी नये कोणा शेगावी माघमासी वद्यसप्तमी ज्या दिवशी हा उदय पावला ज्ञानराशी पदनता ते तारावया त्यावेळेची तुम्हा कथा सांगतो मी ऐका आता एक भ्राविक गृहस्थ होता नाम ज्याचे देवीदास हा देवीदास सज्जन पातुरकराचा वंशज जाणं शाखा ज्याची माध्यम दिनं मठाधिपती होता तो त्याच्या एका मुलाची ऋतुशांती होती सा साची त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्याचे घरा उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकिल्या होत्या साचारं घराची समोर त्या देवीदास विप्राच्या तो गजानन सिम समर्थ सिद्धयोगी बैसले होते तया जागी एकबंडी होती अंगी जुन्या पुराण्या कापडाची कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी साचे पात्र पाणी प्यावयाचे होता एक भोपळा कच्ची चिलीम हातात जी होती तयाची स्वकृत कुंभाराच्या भट्टीप्रथम जिने नव्हते पाहिले नासाग्र दृष्टी मुद्रा शांत तपोबल अंगी झळकत प्राचीच्या बालरविवत वर्णन किती करावे मूर्ती अवघी दिगंबर भाव मावळला आवड निवण साचार राहिलीन जवळी जयाच्या ती समर्थांची स्वारी बैसोनिया रस्त्यावरी शोधन पत्रावळींचे करी केवळ निज लिहिलेने शीत पडल्या दृष्टीप्रत ते मुखी उचलूनी घालतं हे करण्याचा हाच हेत अन्न परब्रह्म कळवावया का की गरजोन सांगे श्रुती अन्न हेच ब्रह्म निगुती अन्नम ब्रह्मे ती ऐसी उक्ती उपनिषदान ठाई असे त्याची पटवावया खूण शीते वेचती दयाघन त्याचा सामान्य जना लागून भावार्थ तो कळला नसे बंकटलाल अगरवाला होता रस्त्याने चालला त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेहासह हो। दामोदर पंत कुलकर्णी त्याच्या स्नेहाचे नाव जाणी दोघे तो प्रकार पाहुणी आश्चर्यचकित आणि एकमेकांप्रत बोलू लागले ऐसे सत्य की याची करणी विपरीत वेड्यापरी दिसत असे हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागून घेता देवीदासही याते देता काकी तोही सज्जन द्वारी आलेला याचक लावी न सुज्ञ परत देख काही न चालेत तर्क कृतीवरुनी याचाया बंकटलाल म्हणे पंतांसी आयसेस उभे रस्त्यासी आपण राहू यत कृतीसी अजमावया कारणे खरे साधू पिशापरी जगी वागती वरवरी ऐसी व्यासाची वैखरी बोलली आहे भागवतात कृतीने हा दिसे वेडा परी वाटे ज्ञानगाडा वा विमल ज्ञानाचा हुडा असा वाक्य प्रत्यक्ष ऐसा विचार परस्पर करू लागले साचार रत्न असता समोर पारखी तोच जाणे त्या पथे हजारो लोक गेले परीन कोणी पाहिले हे दोघां वाचूनी भले याचा विचार करा हो हिरे गारा एक्या ठाई मिसळल्या असती जगाठाई पारखी तो निवडून घेई गार टाकून हिऱ्या ते प्रथमता तो पुढे झाला बंकटलाल आगरवाला गजाननाशी विचारण्याला विनयाने येणे रीती या पत्रावळीच्या शोधना का हो करिता कळेना क्षुधा असेल आपणा तरतूद करू अन्नाची त्याने ऐसे विचारिले परीनं उत्तर मिळाले नुसते वरी पाहिले उभय त्यांच्या मुखाकडे तो सतेज कांती मनोहर दंड गर्दन पिळदार भव्य छाती दृष्टी स्थिर भ्रुकुटी ठाई झाली असे निजानंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला मौनेच नमस्कार केला चित्ती संतोष पावनिया देवीदास बोआसी सांगू लागले प्रेमेसी तुम्ही पात्र आणून वेगेसी आणा एक बाहेर देवीदासे तैसे केले पकवाननी भरलेले पात्र आणून ठेविले द्वारा समोर स्वामींपुढे ठेविलेल्या पात्रावरी भोजना बैसली समर्थ स्वारी कशाची अंतरी अणुमात्र उरली असे अनुपम ब्रह्मरसाला जो पिऊन तृप्त झाला तो का मागतो गोळण्याला मिटक्या मारीत बैसेल जो सार्वभौम रूपवर झाला असे साचार अशा नरासी जहागीर मिळाल्यासी प्रेमनुपजे अवघी पक्वानने एक केली आवड निवड नाही उरली जठराग्नीची तृप्ती केली दोन प्रहरच्या समयाला बंकटलाल ते पाहून पंताशी करी भाषणं ह्या वेडा म्हणालो आपण ती निसंशय झाली चुकी सुभद्रेसाठी द्वारकेला अर्जुन ऐसाच वेडा झाला व्यवहाराचा विसर पडला करू लागला भलभलते तैसाच हा ज्ञान जेठी मुक्तिरूप सुभेद्रेसाठी वेडा झाला कसवटी याची आता घेणे नको धन्य आपले शेगाव दृष्टी पाहिला योगी राव निरीच्छा हा जहागीर गाव दिला हरिने जयाला सुर्य माध्यानी आला भागभूमीचा तप्त झाला पाखरेही आश्रयाला जाऊन बैसली वृक्षावर ऐशाभर उन्हात हा बैसला आनंदात हा ब्रह्मचे होय साक्षात भयन कशाचे उरले या हा जेवला यथेच्छ पाणी तुंब्यामध्ये नाही पाणी ते पंता या लागूनी आपण आणून देऊ पुसू लागले दामोदर तुंब्यामध्ये नाही नीर मर्जी असल्या हा चाकर पाणी द्याया तयार असे ऐसे शब्द ऐकले समर्थांनी हास्य केले उभयतांसी पाहून बदले ते ऐका सांगतो तुम्हा गरज असेल जरी तरी आणून घाला वारी एक ब्रह्म जगदान तरी ओतप्रोत भरले असे तुम्ही आम्ही भेद तेथ नाही उरला यत्किंचित परी व्यवहार सत्य आचारीला पाहिजे अन्नभक्षिले देहानी म्हणून त्या पाहिजे पाणी हा व्यवहार चतुरांनी अवश्य पाहिजे जाणीला म्हणून तुमच्या चातुर्यासी गरज असल्या तुम्हासाची तरतूद करा पाण्याची म्हणजे अवघे संपले हे भाषण ऐकता दोघे हर्षले तत्वता बंकटलाल म्हणे पंता आपले आहे भाग्य धन्य पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार तो इकडे प्रकार काय घडला तो ऐका कुपाची या शेजारी हाळ होता निर्धारी जेथे जनावरे सारी पीत होती पाण्याला तेथे जाऊन पाणी प्याले तृप्ततेचे ढेकर दिले तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यात हां हां ते गढूळ पाणी समर्था न लावा वदनी ते जनावरा लागोनी योग्य आहे प्यावया मी हे पहा आणीले नीर गोड निर्मळ थंडगार वासित केले साचार वाळा घालून यामध्ये ऐसे भाषण ऐकता महाराज बदले तत्वता व्यावहारिक अवघ्या कथा ह्यानं सांगा आम्हा तुम्ही हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार तेथे गढूळ निर्मळ वासित नीर हे न भेद राहिले पाणी तरी तोच आहे निर्मळ गढूळ तोच पाहे सुवास कुवास दोन्ही हे रूप त्याचे निसंशय पिणाराही वेगळा त्यापासून ना निराळा ईश्वराची अगाध लीला ती कळे या नरजन्मी ते दिले टाकून व्यवहारी गोविले मन यांचेच करा सदा मनन कशापासून जग झाले ऐसी ऐकता आई समर्थवाणी दोघे गेले गहिवरोनी अनन्य भावे समर्थ चरणी लोळावया तयार झाले तो त्यांचा जाणून हेत महाराज निघाले पळत पळत वायूच्या त्या गतीप्रत अडथळा जगी कोण करी या कथा पाही निवेदन होईल द्वितीयाध्यायी अवधान द्यावे लवलाही त्या श्रवण करावया हा श्री गजानन विजय ग्रंथ आल्हादा वो भाविकांप्रत हे च विनवी जोडो न श्री तर ईश्वरासी शुभम श्रीहरीहरापणस्तू इति श्री गजानन विजय विजयग्रंथच्या प्रथमोध्याय समाप